शोध लागेना, जायची वेळ आली पण जायचंच कसं? आईस्क्रीम लेने गई बच्ची वापस नहीं आई. तिच्या चिंतेत राजस्थानी कुटुंब गड्ड्यावरच. छोटे मोठे ज्वेलरी, मेहंदी, लहान मुलांची खेळणी विक्री करण्यात व्यस्त असताना डोळ्यासमोरून सात वर्षाची मुलगी गेली आणि परत आलीच नाही. गड्डा यात्रेतील कुटुंबियांवर एक प्रकारची संक्रांत कोसळली आहे. हो मैदानावरील प्रत्येक दुकानदारांना आई विचारत फिरत आहे. आईस्क्रीम लेने गई बच्ची वापस नहीं आई सा म्हणत टाहो फोडत कैलास भोरिया बावरिया वयवर्ष पन्नास, रामनरी कैलास बावरिया वयवर्ष पंचेचाळीस, दोघे राहणार सेवा, तालुका बजिलपूर, जिल्हा गंगापूर, राजस्थान राज्य. हे पती पत्नी गड्डा यात्रेनिमित्त तेरा जानेवारी रोजी मुलांसमवेत सोलापुरात आले. वीस जानेवारी रोजी रात्री आठ वाजता नेहमीप्रमाणे दोघे पती पत्नी व्यवसाय करत होते. दरम्यान नंदी ही सात वर्षाची मुलगी होमकुंडाजवळ खेळत होती. ती चालत गड्डा यात्रेतील स्टॉलच्या दिशेने निघाली. रस्त्यात वडील कैलास बावरिया होते. त्यांनी तिला हटकले, बेटा तू कुठे चाललीस असे विचारले तेव्हा तिने आईस्क्रीम आणण्यासाठी जात असल्याचे सांगितले. पिता पुन्हा व्यवसायाच्या नादी लागला. थोडा वेळ झाल्यानंतर त्यांना मुलीची आठवण आली. ते पुढे काही अंतरावर असलेल्या पतीच्या स्टॉलवर गेले. पत्नी रामनरी याला मुलीबद्दल विचारली असता तिने माहीत नसल्याचे सांगितले. अवघ्या सात वर्षाची माझी मुलगी कुठे गेली असेल, काय करत असेल या विचाराने आईचा अश्रू थांबत नाही. येणाऱ्या जाणाऱ्या प्रत्येकाला ती फोटो दाखवून मुलीला कुठं पाहिलंय का असं विचारत आहे. मी पाया पडते, माझी मुलगी मला आणून द्या असं म्हणत आई लोकांना ओरडत आहे.
को शाम को साढ़े आठ बजे इधर बैठे थे, बच्ची खाना खा रही थी और वहाँ से निकल के गई पार्किंग के पास में होकर निकल के गई, दोबारा मालूम नहीं है बच्ची। फिर पाँच दस मिनट बाद में हमने घेरा करा बच्ची का, बच्ची मिली।
आपकी मागणी क्या है पुलिस प्रशासन से, वो आपको बोलो.
थाना में भी गया था,
हमको तो बच्ची चाहिए साहब, और कुछ नहीं चाहिए। मेरे एक ही बच्ची थी.
थाना में भी गए नहीं, और राजस्थान से मी
आप गए थे क्या पुलिस स्टेशन? और
कलेक्टरी में जाके आया था सर.
आप पुलिस स्टेशन गए थे क्या?
हम्म, होगा वो गए ले उन्हों.
होगा माझी बोल का?
सर ठीक है.
राहू दे जरा.
सदर थाने में जाके.